म्हणून माझ्या सरसेनापती हंबीरराव चित्रपटातला एक डायलॉग लय मला आवडतो. त्या डायलॉगमध्ये इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मागच्या 7 पिढ्यांचं वर्णन आहे की स्वराज्यात 2-2 वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली. परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट. आपण कुठून आलो हे विसरलं नाही पाहिजे. आपण शेतकऱ्याच्या अवलादी आहेत. आपल्या बापजाद्यांनी 7 पिढ्या माग ज्यावेळी वेळ पडली त्यावेळी हातात इळा खुरप घेऊन स्वराज्य जगवलं आणि ज्यावेळी वेळ आली त्यावेळी ते खुरप बाजूला ठेवून हातात तलवारी घेऊन स्वराज्य वाचवलं. त्यामुळं आपण अभिमान बाळगला पाहिजे की आपण अशा पिढ्यांमधून, आपण अशा बापजाद्यांचे वारसदार आहोत ज्यांनी हे स्वराज्य, ही भूमी, हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी स्वतःच्या छातीवरती तलवारीचे वार झेललेले आहेत.